नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज पुण्यामध्ये महाराष्ट्र साहित्य संमेलनाच्या 99व्या जे सातारा येथे जानेवारी महिन्यात होणार आहे त्याच्या अध्यक्षपदाच्या निवडीसाठी साहित्य महामंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत एकमतानं निवृत्त सनदी अधिकारी आणि ऐतिहासिक कादंबऱ्या लिहिणारे म्हणून ज्यांचं नाव लौकिक आहे अशा विश्वास पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. विश्वास पाटील हे पानिपत या कादंबरीमुळे संपूर्ण महाराष्ट्रात आणि मराठी भाषिकांत लोकप्रिय झालेले लेखक आहेत. त्यामुळं साहित्य महामंडळानं पानिपतकार विश्वास यांच्यावर 99व्या साहित्य संमेलनाच्या संदर्भात विश्वास टाकला आहे असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. विश्वास पाटील हे आता वयाच्या 66व्या वर्षात प्रवेश करतायत आणि अभ्यासू लेखक म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे आणि ते महाराष्ट्र शासनाच्या सनदी सेवेत अनेक त्यांनी नोकरी करून ते सेवानिवृत्त झाले असून मूळचे कोल्हापूर परिक्षेत्रातील रहिवासी असलेले पानिपतकार विश्वास पाटील आता ठाणे येथे स्थायिक झालेले आहेत. विश्वास पाटील यांचा 99व्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आपले अण्णा चॅनलतर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा. धाराशिव जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील नावाजलेले असे राजकारणी आणि सहकार धुरीण अशा अरविंद गोरे यांना डेक्कन शुगर टेक्नॉलॉजी या संस्थेतर्फे सन 2005चा साखर उद्योग गौरव पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे. येत्या 22 सप्टेंबर रोजी पुणे येथे हा पुरस्कार अरविंददादा गोरे यांना डेक्कन शुगर टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूट प्रदान करणार आहे.
अरविंद दादा गोरे हे सहकारात जवळपास गेली 35 ते 40 वर्षे कार्य करत असून खास करून त्यातलं त्यांचा सर्व काळ हा साखर उद्योगातच गेला आहे. पूर्वी ते तेरणा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन होते आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या पुढाकारातून केशेगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेतकरी सहकारी साखर कारखानाची त्यांनी उभारणी केली आणि हा कारखानाही जवळपास 15 ते 20 वर्ष झाली आता जोमानं तिथं चालू असलेला दिसून येत आहे. आणि त्यामुळं धाराशिव जिल्हा आणि आसपासच्या भागातील शेतकऱ्यांना त्याचा लाभ होत आहे. अरविंद दादांना जो हा पुरस्कार मिळाला आहे त्याबद्दल आपल्या अण्णा यूट्यूब चॅनल आणि आमचा शिंदे परिवार त्यांचं <clears throat> मनापासून अभिनंदन करतोय आणि त्यांना शुभेच्छा. काल रात्री कळंब तालुक्यातील रत्नापूर, येरमाळा, संजितपूर, बारातेवाडी, दहिफळ, शेलगाव दिवाणे, शेलगाव जहागीर, वाघोली, गौर या परिसरात जोरदार असा पाऊस झाला. शेलगाव दिवाणे आणि त्या परिसरात तर जणू काही ढगफुटी सदृश्य असा पाऊस झाला होता. या जोरदार झालेल्या पावसामुळं तेरणा नदीला पूर आला आणि आसपासचे ओढे नालेही तुडुंब भरून वाहत असल्याचं चित्र दिसून आलं. या नदीच्या पात्रात न मावणाऱ्या अशा या पाण्याच्या प्रवाहामुळं हे पाणी अनेक गावातील अनेकांच्या घरात पण घुसलं. या पुरामुळं अनेक लहान पूल वाहून पण गेले आणि दहिफळ ते सापनाई दरम्यानचा जो तेरणा नदीवर पूल आहे त्या पुलावरून, त्यानंतर हळदगाव आणि एरंडगाव, आपलं साथेफळ ते हळदगाव या दरम्यानही येडशी मोहा रस्त्यावरच्या तेरणा नदीवर नदीच्या पुलावरून पाणी वाहत होतं. तर इकडं येडशीहून <clears throat> कसबे तडोळे ढोकीकडे जाणारा जो बार्शी लातूर राज्यमार्ग आहे त्या मार्गावरही एरंडगावजवळ तेरणा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळं तसंच रुईढोकी येथीलही तेरणीच्या पुलावून पाणी वाहत असल्यामुळं ही वाहतूकही काही काळ काल बंद होती. सर्वत्र शेतात जी नदीकाठची आणि ओढ्याकाठची शेतं आहेत त्या शेतातील खरीपाच्या पिकात पाणीच पाणी साठल्याचं चित्र सध्या दिसून येत असून या <clears throat> मुळं शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालं आहे. आज धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी त्या पूरग्रस्त भागात आणि जिथं मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे अशी वडगाव जहागीर, शेलगाव या परिसरात जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आणि शेतकऱ्यांना धीरपण देण्याचं काम केलं. तर तुळजापूरचे आमदार मैत्र या संस्थेचे उपाध्यक्ष असलेले राणा जगजितसिंह पाटील यांनी धाराशिव तालुक्यातील जवळे दुमाला इथे जाऊन प्रत्यक्ष तेथील नुकसानीची पाहणी केली, तेथील जो पूल वाहून गेला आहे त्याची पाहणी केली आणि तेथील नागरिकांना आपण तातडीनं हा पूल दुरुस्त नव्यानं बांधण्याचं साठी पाठपुरावा करू आणि सगळ्यांचे वेळेत पंचनामे व्हावेत, ती पंचनाम्याची तहसीलनं लागलीच दखल घ्यावी आणि सरकारकडून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचं साठी पण प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी त्यावेळी सांगितलं. तर इकडं जी जून ते ऑगस्ट दरम्यान धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टीमुळं पिकांचं नुकसान झालं आहे, जमिनी खरडून वाहून गेल्या आहेत. त्या नुकसानीच्या मदतीपासून धाराशिव जिल्हा वंचित राहणार असं वृत्त आहे आणि त्याला आमदार कैलास घाडगे पाटील यांनी पण दुजोरा दिला आहे आणि त्यांनी तातडीनं मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांना धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जून ते ऑगस्ट 2025मध्ये जी अतिवृष्टी झाली आहे त्या अतिवृष्टीचं नुकसानीचं अनुदान द्या, त्यांना मदत करा अशा आशयाचं निवेदन पण दिल्याचं त्यांच्या निकटवर्तीयांकडून सांगण्यात येत आहे. कालपासून सुरू झालेल्या धाराशिव फेस्टिवलमध्ये आज सायंकाळी 6 वाजता सर्वत्र चर्चेत असणारा अशा भोपाळी ते भैरवी या मराठीतील अगदीच पहाटेच्या वेळेची जी गाणी असतात त्यातली भोपाळी असते तिथपासून ते रात्रीच्या उत्तर प्रहरी जे गायलं जाते, गाणं जातं ती भैरवी या या टप्प्याच्या प्रवासातील मराठी गाण्यांचं सुश्राव्य असा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात होणार आहे. या कार्यक्रमाला धाराशिव शहरातील आणि आसपासच्या परिसरातील श्रोत्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन धाराशिव जिल्हा पत्रकार संघातर्फे करण्यात आलेलं आहे. आता आपण येथेच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.